नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारच्या रानभाज्या आलेल्या असतात. त्या रानभाज्यांपैकी मी तुम्हाला एक भाजी करून दाखवणार आहे. त्या भाजीचे नाव आहे फोडणीची भाजी. चला तर ती भाजी कशी दिसते मी पूर्ण झाडासकट दाखवत आहे. हे बघा, ही आहे फोडणीची भाजी. आता आपण हिला बनवणार आहोत. ही भाजी अशी ही भाजी अशी एक एक पान करत निसून घ्यायची आहे सर्व भाजी. हे बघा, मी एक एक पान करत सर्व भाजी निसून घेत आहे. अशा प्रकारे सगळी भाजी आपण निसून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व भाजी निसून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला आता या भाजीला कसं बनवायचं ते बघूयात. या भाजीसाठी लागणारं साहित्य दाखवून घेते. इथे कांदा घेतलेला आहे, इथे लसूण कुटून घेतलेला आहे, हे चटणी घेतलेली आहे, इथे तेल घेतलेलं आहे दोन पळ्या, हे जिरं हे जिरं ही मोहरी आणि हे मीठ घेतलेलं आहे. चला तर आता कशी बनवायची भाजी ते बघून घेऊयात. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या गॅ कढईमध्ये ही भाजी टाकून थोडंसं भा भाजून घ्यायचं आहे या सर्व भाजीला. चला तर आता या भाजीला आपण भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे मिक्स करत करत सर्व भाजी अगोदर भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी इथे भाजी भाजून घेतलेली आहे. या भाजीमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं पाणी वगैरे सर्व काही जळून गेलेलं आहे. चला आता ही भाजी काढून घेऊयात आणि फोडणीकडे जाऊयात. इथे मी कढईमधून भाजी काढून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून झालं, थोडंसं तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे कढईमध्ये. हे बघा, मोहरी टाकून घेते. लगेच हे जिरे पण टाकून घेणार आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की लसूणही टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडासा परतून घेते आणि लगेच त्याच्यामध्ये कांदा ॲड करून घेते. लसूण लाल रंगावरती भाजत आलेला आहे. आता कांदा टाकून घेऊयात. इथे कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा पण थोडा परतवून लालसर रंगावर भाजून घेते. कांदा इथे भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता चटणी ॲड करून घेऊयात आपण. इथे चटणी ॲड करून घ्यायची आहे. चटणी फोडणीमध्ये मिक्स करून झाली की लगेच भाजी टाकून घ्यायची. हे आपण भाजून घेतलेली भाजी ॲड करून घेणार आहोत. फोडणीची भाजी अशी भाजून घेतली की या भाजीमध्ये बिलकुल असं पाणी होत नाही, कोरडी फट्ट अशी भाजी होते.
इथे भाजी मिक्स करून झालेली आहे. आपण मीठ सर्वात शेवटी घालणार आहोत. ते मीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ, आणि मिक्स करून घेते. इथे झाकण ठेवून थोडीशी वाफवून घ्यायची आहे भाजी. चला तर झाकून ठेवूया पाच ते पाच मिनिटासाठी. इथे पाच मिनिट भाजीला शिजवून घेतलेलं आहे. चला कशी झाली ते दाखवते. इथे भाजी शिजलेली आहे. चला मी तुम्हाला काढून दाखवते. इथे भाजी तयार झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता कशी दिसत आहे. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.